लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर काढण्यात आलेल्या आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीच्या समारोपानंतर नाशिकमध्ये राजकारणात कोणाची विकेट पडेल आणि कोणाला फायदा होईल याचे आता अंदाज बांधले जात आहे. अंदाज बांधतानाच शांतता रॅलीच्या समारोप सभेत झालेल्या गर्दीच्या अंदाजाची आकडेमोड देखील सुरू झाली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अंतरवेली येथे उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर आंदोलन चर्चेत आलं. त्यानंतर अनेकदा उपोषण करून जरांगे पाटील यांनी सरकारमध्ये धाक निर्माण केला. आरक्षण या विषयावर सुरू झालेले आंदोलन टप्प्याटप्प्याने राजकीय वळणावर पोचले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मराठवाड्यात जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा परिणाम झाला असून भाजप उमेदवारांना चांगलाच फटका बसल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालल्याने विधानसभा निवडणुकीत देखील त्यांच्या अनुषंगाने त्यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा दोनशे अठ्ठावीस मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे करण्याची घोषणा देखील काही महिन्यांपूर्वीच करण्यात आली आहे. त्यानंतर आरक्षणाला पाठिंबा न देण्याच्या पक्षाच्या उमेदवार पाडण्याची क्षमता देखील असल्याचं वक्तव्य हे करण्यात आलं होतं. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या नाशिक सभेबद्दल सर्वच राजकीय पक्षांच्या इच्छुकांकडून आडाखे मांडले जात आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील फॅक्टर काय किमया घडवेल असा अंदाज शांतता रॅलीच्या समारोपानंतर बांधला जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.